विशाळगडवर झालेल्या हिंसाचार प्रकाराचे पडसाद आता राज्यभरात उमटताना दिसून येत असून धुळे जिल्ह्यातही विशाळगड परिसरातील मुस्लिमांवर झालेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात धरणे आंदोलन करत निषेध व्यक्त केला जात आहे. धुळे शहरात आमदार फारुख शहा यांच्या नेतृत्वात अनेक संघटना तसेच राजकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे धरणे आंदोलन करण्यात आले. हल्लेखोरांवर गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी हजारो मुस्लिम समाज बांधवांनी केली आहे. सदरचे आंदोलन हे धुळे शहरातील तिरंगा चौक भागात करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली काही असामाजिक तत्वांच्या लोकांनी मुस्लिम समाजाला टार्गेट करत विशाळगडच्या पायथ्याशी असलेल्या मुसलमानवाडी व गजापूर येथील मुस्लिमांच्या घरावर दगडफेक करत तोडफोड केली. 70 ते 80 मोटारसायकल फोडून टाकण्यात आल्या. एका घराला आगही लावण्यात आली. सदरची घटना घडल्यानंतर त्या हिंसाचाराचे संतप्त आणि निषेधार्थ पडसाद आता राज्यात उमटताना दिसून येत आहे. शासन प्रशासन व्यवस्थेच्या कुचकामी धोरणामुळे तेथील मुस्लिम समाजावर हल्ला झाल्याचे सांगत राज्यभरातला मुस्लिम समाज त्या गंभीर घटनेचा आणि हिंसाचाराचा निषेध करत आहे. आज रविवारी रोजी धुळे शहरामध्ये MIMच्या वतीने आंदोलन करण्याचे आवाहन करण्यात आले. सदरचे आंदोलन हे शहरातील तिरंगा चौकात करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आल्यानंतर हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. त्या ठिकाणी शासन प्रशासन व्यवस्थेच्या विरोधात घोषणाबाजी करत विशाळगड हिंसाचार प्रकरणी दोषींवर कडक कारवाई करत गुन्हेगारांना तात्काळ अटक करण्यात यावे अशी मागणी उपस्थित निदर्शनकर्त्यांनी यावेळी केली. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज MIMच्या पक्षासह अनेक संघटना व मुस्लिम बांधवांच्या वतीने धुळे बंदची हाक देखील करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर सकाळपासूनच धुळे शहरातील मुस्लिम बहुल भागात कडकडीत बंदी असल्याचे बघावयास मिळाले. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी धुळे शहरातील सर्व पोलीस ठाण्यात पोलीस अधिकारी, कर्मचारी, अंमलदार उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले. CRIME FIRसाठी हुसेन शेख यांचा रिपोर्ट, धुळे.
कोल्हापूर जिल्ह्यात विशालगड नावाचा एक किल्ला आहे आणि त्या किल्ल्यापासून 3 किलोमीटर अंतरावर गजापूर म्हणून एक मुस्लिम धर्मियांची वस्ती आहे आणि त्या वस्तीमध्ये आमचे जे मुस्लिम बांधव राहतात त्यांनी आपल्या ईश्वराची प्रार्थना करण्यासाठी एक मशिदीची निर्मिती केलेली आहे. त्या मशिदीवर दिनांक 14 रोजी काही समाजकंटकांनी हल्ला केला आणि तेथील जे रहिवासी आमचे मुस्लिम बांधव आहे त्यांच्या घरांची नासधूस केली, त्यांच्या वाहनांची जाळपोळ केली आणि त्यानिमित्ताने मी 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री महोदयांना त्यांच्या बंगल्यावर जाऊन भेटलो आणि त्यांना ही सर्व वस्तुस्थिती सांगितली. त्या निमित्ताने त्यांनी तत्काळ अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांना फोनवर आदेश केले की तुम्ही तत्काळ एक ह्या बाबतीत बैठकीचे आयोजन करावे आणि त्या निमित्ताने परवा सकाळी 11:30 वाजता मंत्रालयात मुख्यमंत्री आपले अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांच्या दालनात एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीत आम्ही कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक आणि कलेक्टर साहेब या दोघांना पण जॉईन केलेला होता. तिथे मी त्या SPना पण सांगितलं आणि त्या कलेक्टरला पण सांगितलं. SPला मी म्हटलं साहेब आपण बांगड्या घालून घ्यावे, कारण आपण असताना आपली पोलीस फोर्स असताना सुद्धा ज्या हरामखोरांनी आमच्या मशिदीची नासधूस केलेली आहे तर तुम्ही या ड्युटीवर राहणे योग्य नाही अशा मी त्यांना सांगितलं. नंतर त्यांनी आम्हाला उत्तर देताना सांगितलं की ह्या बाबतीत आम्ही आतापर्यंत 5 वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहे आणि प्रत्येक गुन्ह्यात 200 ते 250 म्हणजे आतापर्यंत 1050 लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहे आणि आतापर्यंत 65 लोकांना अटक सुद्धा केलेली आहे. नंतर जिल्हाधिकाऱ्यांनी आणि सांगितलं आम्हाला की आम्ही पूर्णपणे जे लोक आहे, जे दंगलग्रस्त लोक आहे त्यांची मदत करतो आहे आणि त्यांना 2 वेळाचे जेवण सुद्धा आमच्याकडनं दिले जात आहे आणि प्रत्येक ज्यांचे जे नुकसानग्रस्त आहे, ज्यांचे नुकसान झालेले आहे त्यांचे तत्काळ पंचनामे करून आम्ही तातडीची मदत त्यांना 50-50 हजार रुपये पण देण्यात आलेले आहे. परंतु या सगळ्या गोष्टींवर आमचं समाधान झालेलं नाही आणि मी मुंबईहून आल्यानंतर येथील जे आमचे धुळे शहरातले जेवढे कार्यकर्ते आहे, जेवढे नेते मंडळी आहे, या सर्वांनी मला सांगितलं की ह्या बाबतीत आम्हाला एक प्रोटेस्ट, एक एहतजाज, एक निषेधार्थ आंदोलन आम्हाला करायचं आहे. आणि त्या निमित्ताने मी परवा रात्री 12 वाजता जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की आम्हाला रविवारी 11 वाजेपासून तर 2 वाजेपर्यंत आम्हाला पूर्ण 80 फुटी रोड ब्लॉक करून तिथे एक प्रोटेस्ट कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहोत. आणि आज त्यानिमित्ताने ह्या माझे सर्व समाज बांधव, आमचे दलित नेते आणि सर्व जे सेक्युलर माइंडचे लोक आज येथे उपस्थित आहेत.
प्रमुख मागणी काय?
की ज्या हरामखोरांनी आमचे मशिदीचे नुकसान केलेले आहे, आमच्या मशिदींवर हल्ला केलेला आहे, त्यांना तत्काळ अटक करून त्यांच्यावर मोक्कान्वय कार्यवाही करण्यात यावी, त्यांच्यावर दरोडे आणि 307 सारखे गुन्हे दाखल करण्यात यावे. आणि त्याच निमित्ताने जे आमचे तिथले जे रहिवासी आहे त्यांना तात्काळीची मदत देण्यात यावी आणि जे प्रशासन तिथला जे कोल्हापूरचं जे प्रशासन आहे तो बग्याची भूमिका घेत होता त्यांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, हे आमची प्रमुख मागणी आहे.